NEWS 24 Marathi वृत्तवाहिनीमध्ये पुन्हा प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतो की भारतीय जनता पार्टीची नव्यानेच नवनियुक्ती झालेली आहे आणि त्यामध्ये अमरावती जिल्हाध्यक्ष म्हणून सामाजिक क्षेत्रात ज्यांचं भरपूर योगदान आहे असे मान्य श्री रविराजजी देशमुख यांची वर्णी लागलेली आहे आणि आज आपल्यासोबत दिलखुलास चर्चेमध्ये रविराजजी स्वागत आहे. भाऊ, तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि आज तुमची ही निवड झालेली आहे, तर तुम्हाला काय कसं वाटतंय, काय कार्यकर्त्यांना काय संधी मिळेल तुमच्या निवडीपासून?
देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना विकसित भारत निर्माण करायचा आहे 2047 पर्यंत. त्या धर्तीवर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विकसित महाराष्ट्र हा देशातलं पहिलं राज्य व्हावं या दिशेने ते वाटचाल करत आहे. आणि आपल्या अमरावती जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री, कर्तव्यदक्ष भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, जे सर्व कार्यकर्त्यांना घेऊन चालतात आणि ज्यांच्या पायाला भिंगरी आहे असे माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वात अमरावती जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची जी वाटचाल चालू आहे ही खऱ्या अर्थानं विकसित भारताकडे चालू आहे. आणि भारतीय जनता पार्टीने एक जुना सच्चा कार्यकर्ता म्हणून माझ्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे. त्या जबाबदारीचं सार्थक ठरवण्याचा माझा मानस आहे की अमरावती जिल्ह्यातील जुन्या कार्यकर्त्यांना त्यांनी आतापर्यंत जी भारतीय जनता पार्टी वाढवली त्यासाठी त्यांना सहकार्यच करायचं आहे आणि त्यांना एक मानाचं स्थान निर्माण करायचं आहे. त्याच अनुषंगाने मी प्रत्येक पाऊल उचलणार आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात आतापर्यंत अमरावती जिल्हा परिषद जिंकता आली नाही, पण मला पक्का विश्वास आहे आणि 100% विश्वास आहे की यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीचा झेंडा अमरावती जिल्हा परिषदवर लावणार आणि त्याचबरोबर नगर परिषद, नगरपंचायत, पंचायत समिती या सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टी सर्वदूर दिसणार असं आमचं मानसच आहे. आणि जुना कार्यकर्ता आणि सर्वांच्या जिव्हाळ्याचा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष झाला हे माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. आणि मला ठाम विश्वास आहे की हेच कार्यकर्ते आता त्यांची खरी निवडणूक आहे. आतापर्यंत नेत्यांची निवडणूक झाली, आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि ती ठामपणे ती जिंकणार आहे. आणि एक उच्च मानस ठेवून त्यांच्यात एक ऊर्जा निर्माण झालेली आहे, म्हणून 100% या साऱ्या गोष्टी आम्ही जिंकू एवढी आम्हाला खात्री आहे.
नक्कीच भाऊ. आणि जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, अनेक ज्या ज्या अमरावती जिल्ह्यामध्ये जे जे क्षेत्र असेल, स्थानिक स्वराज्य संस्था, ते सर्व तुमच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे आणि यामध्ये कार्यकर्त्यांना सुद्धा न्याय मिळेल अशी अपेक्षा सुद्धा यापासून अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. आता शेतकऱ्यांच्या अनेक समस्या असतात, आरोग्याविषयी असतात, शिक्षणाविषयी असतात. आतापर्यंत अनेक समस्यांना सामान्य कार्यकर्त्यांना तोंड द्यावे लागले, तर यासाठी काय विजन आहे तुमचं किंवा या संबंधी काय निर्णय घ्याल, काय नेतृत्व द्याल?
शेतकऱ्यांचा एक एक पायी त्यांच्या जीवनात त्यांच्याच कामी पडावं हे मिशन टार्गेट ठेवून आम्ही काम करतो. आरोग्यासाठी आम्ही एक रुपया खर्च नाही होऊ देता शेतकऱ्यांच्या आरोग्याची सेवा देतो, हे तुम्हाला पण माहीत आहे. आणि त्यांचे 20 लाखाचं ऑपरेशन असो, 25 लाखाचं ऑपरेशन असो, ते ऑपरेशन मुक्त केल्या जाते. त्याचबरोबर पेशंटसोबत एका जणाची सुद्धा राहायची आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्याचा औषधाचा खर्च सुद्धा रोटरी क्लब आमच्यासोबत टायअप केल्यामुळे करतो आणि शालिनीताई मेघे हॉस्पिटलमध्ये त्या सर्व पेशंटची सेवा करतो. म्हणून शेतकऱ्यांचे आरोग्यासंबंधीचे पैसे आम्ही वाचवतो आणि त्यांचा तो पैसा शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी म्हणजे शेतीत काही साहित्य घेण्यासाठी आम्ही खर्च करावा असं मी नेहमी आवाहन करत होतो की आरोग्याचा खर्च तुम्ही शेतीच्या विकासासाठी करावा, हेच आमचं मानस आहे. आणि आम्हाला माहित आहे शेतकरी मानसिक तणावातून जातोय, त्याच्यासाठी कधी निसर्ग कोपतो, कधी भावाचा विषय येतो, अनेक विषय शेतकरींना या ह्याच्यात म्हणजे त्या विषयापुढे ठेवा लागत आहे. पण शेतकरी खऱ्या अर्थाने सुदृढ आणि सक्षम व्हावा या दिशेने आम्ही फार्मर मोटिवेशन सेंटर म्हणजे किसान सन्मान केंद्र हे उभारत आहोत. तिथे शेतकऱ्यांना काउन्सिलिंग केलं जाईल, नवीन नवीन योजनेची माहिती दिली जाईल. त्याचबरोबर त्यांनी शेतात जे मोदीजींचं मिशन आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल झालं पाहिजे, ते उत्पन्न डबल होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही एक एक पाऊल टाकत आहोत. आणि अमरावती जिल्ह्यातलं कौंडण्यपूर हे आतापर्यंत दुर्लक्षित होतं. आम्ही कौंडण्यपूर कॉरिडॉर निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून पाऊल उचललेलं आहे आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांनी पहिली जी सुरुवातीची मान्यता असते ती सुद्धा दिलेली आहे. लवकरच आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी केंद्रातून मान्यता देतील आणि भगवान श्रीकृष्णाचं सासर रुक्मिणी मातेचं माहेरघर हे कौंडण्यपूर कॉरिडॉर म्हणून डेव्हलप होईल आणि आमच्या युवा बांधवांना, शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळेल आणि वर्धा जिल्हा आणि अमरावती जिल्हा सुखी आणि समृद्ध जिल्हा म्हणून पुढे येईल या दिशेने आमचं पाऊल आहे. त्याचबरोबर मोझरी येथे जो आजचा युवक बेरोजगारीची समस्येतून जात आहे आणि भारताची लोकसंख्या 140 कोटी आहे, मोदीजींनी जी महत्वाकांक्षी योजना आणली आहे विश्वकर्मा योजना, त्या विश्वकर्मा योजनेचं आणि कौशल्य विकास योजनेचं सेंटर म्हणून मोझरीला मान्यता द्यावं आणि तिथून प्रशिक्षण देणाऱ्या ज्या ट्रेनरचं ट्रेनिंग तिथून घ्यावं या उद्देशानं आम्ही मोझरीला पुढे आणलेलं आहे. आणि नक्कीच केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे पाऊल पुढे उचलेल ही आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात ज्यांनी स्वच्छ भारत अभियान ज्यांच्या नावानं राबवलं जाते, गाडगेबाबा स्वच्छता अभियान म्हणजे स्वच्छतेचे जनक, यांनी शेवटचा श्वास जो आपल्या वलगाव इथे घेतला, त्या वलगाव येथे स्वच्छ भारत अभियानाचं केंद्र, जसं भारतातलं सर्वात स्वच्छ मंदिर म्हणून शेगावचं गजानन महाराजांचं संस्थान आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ भारत अभियानाचं केंद्र आम्ही वलगाव येथे उभारणार आहोत. आणि त्याच धर्तीवर आमच्या शेतकरी बांधवांचा जो सलाईन ट्रॅकमध्ये आहे ते दुबार पीक घेऊ शकत नाही, ते तिथे ओलीत होऊ शकत नाही, अशा पिकांच्या डाळीला म्हणजे तूर डाळ असो किंवा चना डाळ असो याला डबल भाव कसा मिळेल, कारण ती नॅचरल सॉल्ट असलेली डाळ आहे, चवदार डाळ आहे. बाकीच्या भागातली जी ओलिताची डाळ असते ती पानचट असते आणि तिला मागणी सुद्धा आहे, ती एक्सपोर्ट व्हावी आणि आमच्या शेतकरी बांधवांना फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या थ्रू त्यांचं उत्पन्न डबल व्हावं या दिशेने सुद्धा आम्ही पावले उचललेली आहे. आणि आमच्या जिल्ह्यातलं म्हणजे पांडवांनी जिथे वास केला आणि थंड हवेचं ठिकाण म्हणून महाराष्ट्रात लौकिक नाही तर देशात लौकिक आहे असं चिखलदरा हे पर्यटनाचं केंद्रबिंदू बनावं. आता तिथे स्कायवॉक चालू होत आहे, पण अमरावती जिल्ह्याचा आता एअरपोर्ट चालू झालेला आहे. बाहेरच्या देशातल्या पर्यटनासाठी आम्ही इथून अमरावतीवरून चिखलदऱ्याची हेलिकॉप्टरची व्यवस्था करून आज पर्यटन केंद्र म्हणून चिखलदऱ्याला मोठा पर्यटनाचा वाव आहे आणि युवकांसाठी रोजगाराचा वाव आहे, तिकडे सुद्धा लक्ष घालणार आहोत. आमच्या लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा मामाचा जिल्हा आहे आणि मामाच्या गावावर सदैव भाचे प्रेम करतात. आणि नितीनजी गडकरी साहेब जे रस्ते विकास मंत्री आहेत त्यांच्यासुद्धा मामाचं गाव अमरावती जिल्हा आहे, म्हणून या मोठ्या नेत्यांच्या आशीर्वादानं अमरावती जिल्ह्याचा खऱ्या अर्थानं विकास करून घेण्यासाठी आम्ही ही जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि आमच्या पार्टीला म्हणजे भारतीय जनता पार्टीला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या सर्व ठिकाणी बहुमताने आम्ही विजयी होणारच आहोत आणि खऱ्या अर्थानं विकसित भारत निर्माण करण्यासाठी आमचं एक हे पाऊल राहणार आहे.
नक्कीच भाऊ, कृषी, आरोग्य, शिक्षण, रोजगार या संदर्भात आपल्याशी दिलखुलास चर्चा केली आहे. भाऊ, मला सांगाल की कार्यकर्त्यांच्या ज्या अपेक्षा उपेक्षा ज्या आहेत, तर कार्यकर्त्यांना काय संदेश देऊ इच्छिता? या तुम्ही नवनियुक्त जिल्हाध्यक्ष झाले आणि कार्यकर्त्यांचे जे तुमच्यापर्यंत पोहोचले असेल नसेल, त्यांच्यासाठी काय संदेश असेल या निमित्तानं?
माझं म्हणणं असं, कार्यकर्ता स्वाभिमानी असावा. कार्यकर्ता हा व्यक्तिविशेष नसावा, पण व्यक्तीच्या चांगल्या गोष्टीचा विचार करणारा असावा. स्वार्थासाठी चुकीचे लोक राजकीय क्षेत्रात आले तर त्याची लांबपर्यंत त्याचं दुर् भोगावं लागतं. म्हणून की आपल्या सरकारमध्ये ज्या निर्णय घेतले जातात त्याच्या पाठीशी आणि आपल्या पाठीशी खंबीरपणे राहिलंच पाहिजे. पण त्याचबरोबर प्रत्येक क्षेत्रात पंचायत समितीचा कॅन्डिडेट योग्यच असला पाहिजे, जिल्हा परिषदचा कॅन्डिडेट योग्यच असला पाहिजे आणि विधानसभेचा कॅन्डिडेट सुद्धा योग्यच असला पाहिजे आणि खासदारकीचा कॅन्डिडेट योग्यच असला पाहिजे. ह्याच्यासाठी कार्यकर्त्यांनी निश्चय केला पाहिजे आणि कार्यकर्त्यातून कार्यकर्त्यांचा इच्छेचा कॅन्डिडेट हा नेतृत्व करायला पुढे आला पाहिजे.
नक्कीच. या निमित्तानं आज आपल्यासोबत दिलखुलास चर्चेमध्ये नवनियुक्त जिल्हाध्यक्ष रविराजजी देशमुख यांनी संवाद साधलेला आहे. भाऊ, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
या ग्रेट भेटमध्ये सहभागी झाले त्याबद्दल सुद्धा तुमचं मनपूर्वक स्वागत, धन्यवाद.